ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. त्रिगुणांनुसार चार वर्णांची विभागणी. ओव्या आहेत 824 ते 832. ज्ञानदेव चातुर्वर्ण्य कसे निर्माण झाले ते सांगत आहेत.
ऐसा एकाची प्राणी वृंदा भेदू चतुर्वर्णधा गुणीची प्रबुद्ध केला जाण.
ज्ञानदेव त्यांची विहित कर्मे कोणती त्याचे स्पष्टीकरण करत आहेत. जिही गुणी ते वर्णचारी, जन्म मृत्यूंची एकातरी, चुकोन या ईश्वरी पैठे होती.
की ज्या गुणांनी स्वाभाविक कर्मांनी ते चारी वर्ण जन्ममृत्यूच्या कात्रीतून चुकवून ईश्वराच्या ठिकाणी पोचतील.
जी आत्मप्रकृतीचेही गुणी सत्वादिकी तिही, कर्मे चौघा चौठाई वाटिली वर्णा.
ज्या आत्मप्रकृतीच्या मायेच्या या सत्वादी तीन गुणांनी स्वाभाविक कर्मांनी ते चारी वर्ण जन्ममृत्यूच्या कात्रीतून चुकवून ईश्वराच्या ठिकाणी पोचतील.
जैसे बाप जोडिले लेका, वाटिले सूर्य मार्ग पांथिका, नाना व्यापार सेवका स्वामी जैसे.
ज्याप्रमाणे बापाने मिळवलेले द्रव्य मुलांना वाटून द्यावे अथवा प्रवाशांना जसे सूर्याने योग्य मार्ग दाखवावेत अथवा मालकाने नोकरास जशी कामे वाटून द्यावीत,
तैसी प्रकृतीच्या गुणी जया कर्माची वेल्हावणी केली आहे वर्णी चहू इही.
त्याप्रमाणे प्रकृतीच्या या चार वर्णात ज्या कर्माचा विस्तार केला आहे
तेथ सत्वे आपल्या अंगी समीन निमीन भागी, दोघे केले नियोगी ब्राह्मण क्षत्रिय.
तेथे सत्वगुणाने आपल्या ठिकाणच्या समविषम भागाने कमी जास्तपणामुळे ब्राह्मण व क्षत्रिय हे दोन अधिकारी केले.
आणि रजपरी सात्विक तेथ ठेविले वैश्य लोक, रजची तम भैसक तेथ शूद्र तेगा.
आणि रजोगुण परंतु ज्यात थोडासा सत्वगुण मिसळला आहे तेथे वैश्य लोक ठेवले आहेत आणि रजोगुणच पण ज्यात तमोगुण मिसळलेला आहे त्या ठिकाणी शूद्र लोक ठेवलेले आहेत.
ऐसा एकाची प्राणीवृंदा भेदू चतुर्वर्णधा, गुणीची प्रबुद्धा केला जाण.
हे बुद्धिमंत अर्जुना, याप्रमाणे एकच मनुष्य प्राण्यांच्या समुदायात या गुणांनीच चार वर्णांचा भेद केला आहे असे तू समज.
मग आपुले ठेविले जैसे, आई तेची दीपे दिसे, गुणभिन्न कर्म तैसे शास्त्र दावी.
ज्याप्रमाणे आपली ठेवलेली वस्तू दिव्याने आयतीच दिसते तसे गुणाने भिन्न झालेले कर्म शास्त्र दाखवते.
तेची आता कोण कोण वर्णविहिताचे लक्षण, हे सांगो ऐक श्रवण सौभाग्य निधी.
तेच आता कोणत्या वर्णाला कोणते कर्म विहित आहे व त्याचे लक्षण काय हे सांगू. हे श्रवण सौभाग्य निधी अर्जुना ऐक.
ज्ञानदेव प्रत्येक वर्णाची विहित कर्मे कोणती त्याचे स्पष्टीकरण करत आहेत. त्यांनी सुरुवातीलाच सांगितले आहे की वर्णव्यवस्थेनुसार जी कर्मे वाट्याला आली आहेत ती करून जन्ममृत्यूमधून सुटका होते. जिही गुणी ते वर्णचारी, जन्ममृत्यूची एक कातरी, चुकोनी या ईश्वरी पैठे होती. ही कर्मे मायेने गुणांप्रमाणे विभागून दिलेली आहेत. पित्याने ठेवलेले धन मुलांमध्ये वाटून द्यावे. सूर्याने प्रत्येक पांथस्थासाठी त्याचा त्याचा मार्ग प्रकाशित करावा किंवा मालकाने सेवकांना कामे वाटून द्यावीत. त्याप्रमाणेच प्रकृतीच्या या तीन गुणांनी चारही वर्णांची त्यांची त्यांची नियतकर्मे वाटून दिलेली आहेत. चार वर्ण कोणते ते सांगितल्यावर प्रकृतीच्या गुणामुळे त्यांच्या कर्मांची वाटणी कशी झाली ते सांगायच्या अगोदर त्रिगुणांची कशी विभागणी होऊन हे चार वर्ण झाले ते ज्ञानदेव आधी सांगतात. त्यांनी केलेली ही विभागणी स्वतंत्र आहे. ज्ञानदेव सांगतात की सत्वगुणाच्या कमी जास्तपणामुळे ब्राह्मण व क्षत्रिय हे वर्ण निर्माण झाले आहेत. ब्राह्मण वर्णात सत्वगुणाचा प्रभाव जास्त आहे तर क्षत्रिय वर्णामध्ये रजोगुणाचा प्रभाव जास्त आहे. सत्वयुक्त रजोगुणामुळे वैश्य हा वर्ण निर्माण झाला आहे, तर तममिश्रित रजोगुणामुळे शूद्र वर्ण निर्माण झालेला आहे. अशा प्रकारे या त्रिगुणानेच चतुर्विध प्रकार केलेले आहेत आणि या गुणांच्या योगेच जीव मात्राला दिव्याच्या प्रकाशात आपली वस्तू दिसावी त्याप्रमाणे आपापली कर्मे शास्त्राच्या प्रकाशात दिसतात. ज्ञानदेव तीच वर्णांची कर्मे स्पष्ट करून सांगणार आहेत. प्रत्येक वस्तू प्रकृतीच्या सत्व, रज व तम या त्रिगुणांपासून बनलेली आहे. त्यामुळे प्रत्येक मनुष्याचा स्वभावही गुणांच्या कमी अधिक मिश्रणाने वेगवेगळा बनलेला असतो. जोपर्यंत मनुष्य त्रिगुणांनी बद्ध आहे तोपर्यंत ज्ञान होणार नाही. जगातील त्रिविध व्यवहार हे प्रकृतीजन्य गुणभेदामुळे चालतात. कोणी काय करावे हे ज्या चातुर्वर्णी व्यवस्थेने ठरवले जाते ती व्यवस्था सुद्धा गुणभेदांच्या परिणामामुळे अस्तित्वात आलेली आहे. आणि ही शास्त्राज्ञेने प्राप्त झालेली कर्मे निष्काम बुद्धीने परमेश्वरार्पण करावीत, म्हणजे तीच मोक्षप्रद होतात असा गीतेचा सिद्धांत आहे. ज्ञान हा सत्वाचा गुण आहे. भगवंतांनी 14व्या अध्यायात सांगितलं होतं की सर्वद्वारेषु देहेस्मिन प्रकाश उपजायते ज्ञानम यदा तदा विद्यात विवृद्धम सत्वमित्युत.
ज्ञानेंद्रियांच्या ठाई तेजस्वीपणा म्हणजे प्रकाश म्हणजेच ज्ञान उत्पन्न होते तेव्हा देहात सत्वगुणाची वृद्धी झालेली आहे असं समजावं आणि ज्ञानानेच मोक्ष मिळतो. तेव्हा सत्वगुण जितक्या प्रमाणात वाढत जाईल तितक्या प्रमाणात मनुष्य मोक्षाच्या वाटेवर अग्रेसर होईल. तसेच स्वतःची कर्मे निर्हेतुकपणे आचरत असताही मोक्षसिद्धी प्राप्त होते असेही भगवंतांनी सांगितले आहे. तेव्हा मनुष्याची गुणांनुसार झालेली स्वभावाची घडण लक्षात घेऊन शास्त्राने त्या त्या वर्णाला कर्मे नेमून दिलेली आहेत. आपल्या वाट्याला आलेली ही कर्मे शास्त्राज्ञा म्हणून अनासक्तीने फलाची अपेक्षा न ठेवता केली की अंतःकरण शुद्ध सत्वगुणाने युक्त बनते व मोक्षाचा मार्ग निष्कंटक होतो. शास्त्रे ही दिव्याप्रमाणे त्या त्या वर्णाला आचरण्यास योग्य कर्मे प्रकाशित करत असतात. वर्णव्यवस्थेप्रमाणे त्या त्या वर्णाची ती स्वधर्माने प्राप्त झालेली कर्तव्ये ठरतात. तीच त्या त्या वर्णाची कर्मे कोणती ते पुढील 3 श्लोकात भगवंत सांगत आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.